रावजी सखाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये योगविद्या प्रशिक्षण शिबिर. मानवाच्या जीवनात शरीर संपत्ती महत्त्वाची आहे. त्यासाठी व्यायाम, योग साधना करून शरीर निरोगी ठेवावे लागते. यासाठी योगविद्येचे तंत्र आत्मसात करण्यासाठी परिश्रम करावेत, असे प्रतिपादन ॲडव्होकेट रोहिणी भंडारी यांनी व्यक्त केले.
शेक करा. दीदींच्याकडे बघा, या दीदींच्याकडे शेक करा.
सम्राट चौकातील रयत शिक्षण संस्थेच्या रावजी सखाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज विद्यार्थ्यांना जागतिक योग दिनाच्या निमित्ताने प्रशिक्षण शिबिरात त्या बोलत होत्या.
शेक करा.
यावेळी प्रभारी मुख्याध्यापक Santosh Walwadkar, मुख्याध्यापिका Nilima Shirsat, Jyoti Gurram उपस्थित होत्या.
Right left right left. Yes yes yes. उडायचे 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 उडायचे.
जागतिक योग दिनाचे औचित्य साधून विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांना योग विद्येचे प्रशिक्षण देण्यात आले.
श्वास सोडत सोडत वरती या. पुन्हा श्वास घेत घेत डाव्या पायाला टच करा. दोन्ही हात, दोन्ही हात.
यावेळी बोलताना मुख्याध्यापक संतोष वालवडकर म्हणाले की, शारीरिक व मानसिक स्वास्थ्य चांगले राहण्यासाठी योग, प्राणायाम व योगासने करणे गरजेचे आहे.
राईट लेफ्ट राईट लेफ्ट. जाता येत नाही, आता सगळे विसरून गेले सगळे.
त्यामुळे मनाची एकाग्रता वाढते, केलेला अभ्यास लक्षात राहण्यास मदत होते.
6 7, आवाज बंद, आवाज बंद. Side by side. 3 4 5 6. Continue. Twist करा, ट्विस्ट करा. येस. जम्प जम्प जम्प. हा, 5, अँटी क्लॉकवाईज. 5. क्लिक करा. हा, येस. सेल्फी घेताय ना, मग आपण मोबाईलकडे बघतो की नाही. आता काय करायचंय, सावकाश सावकाश उजवीकडे झोका, तुमच्या उजवीकडे. येस. हा, पुश. हा, आता खाली वाकत वाकत खाली उजव्या पायाला टच करा, वरती आकाशाकडे बघायचे. Anti clockwise. 8 9 10. डोळे बंद ठेवून मनाने लक्ष घेऊन जायचं. आपलं लक्ष आपल्या डाव्या हाताकडे, डाव्या.
21 जून 2024 आंतरराष्ट्रीय योगा दिन आपण आपल्या विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत होतो, केलेला आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या इथं नवीन प्रवेश झालेली 12वीची विद्यार्थिनी चंदनशिवे आणि रोहिणी मॅडम आणि त्यांच्या सहकारी यांचं आपल्याला अतिशय बहुमूल्य असं मार्गदर्शन मिळालं, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. आणि सर्वच विद्यार्थ्यांनी त्यांनी जे आपल्याला आसनं सांगितलेले आहेत ते आसन जर आपण रोजच्या रोज जर केले तर त्याचं आपल्याला अतिशय फायदा होणार आहे, कारण आपलं शरीर स्वास्थ्य व्यवस्थित राहणार आहे, आपण निरोगी असणार आहोत आणि कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे औषध घेण्याची गरज नाही.
सर्व विद्यार्थ्यांनी या आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त एक संकल्प करूया. आमच्या सर्व शिक्षकांसहित आपण सगळ्यांनी संकल्प करूया की इथून पुढे आम्ही दररोज कमीत कमी एक अर्धा तास तरी आपण या योगासाठी द्यावा, म्हणजे जेणेकरून आपलं शरीर निरोगी आणि उत्तम असं स्वास्थ्य राहणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारे आपण योग दिन साजरा केला. तर सर्व विद्यार्थ्यांनी उद्यापासून पहाटे लवकर उठून योगाचं महत्त्व आज तुम्ही जाणून घेतलेलं आहे, तर असेच प्रात्यक्षिक सर्वांनी करावेत. आपल्या आसपासच्या परिसरातील जे विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांना सुद्धा तुम्ही योगाचं महत्त्व पटवून द्यावं आणि आपला हा जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन आपण पुढच्या वर्षी आपण जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थी, शिक्षक, आपल्या गल्लीतील जे माता भगिनी असतील त्या सर्वांना तुम्ही प्रोत्साहित करायचं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही योगा रोजच्या रोज करून घ्या, म्हणजे त्यांचं सुद्धा आरोग्य या ठिकाणी उत्तम असं संपन्न होईल.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद कुमार मुरुमकर तर आभार प्रदर्शन अण्णा दीक्षित यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिक्षिका चंद्रकला भोरे, अमर देशमुख, अंकुश राठोड, अझहर शेख, वंदना डांगे, साजेदा बागवान, गजानन गोरे, प्रतिभा भोसले, सुनीता पाटील, महावीर आळंदकर यांनी प्रयत्न केले. जानवी चंदनशिवे ही विद्यार्थिनी ज्युनियर महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. ती राष्ट्रीय खेळाडू आहे. तिने योगासनाची प्रात्यक्षिके दाखवून उपस्थितांना आश्चर्यचकित केले. तिची शारीरिक लवचिकता हा चर्चेचा विषय ठरला. तिचे उपस्थितांनी भरभरून कौतुक केले. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी धनुरासन, भुजंगासन, मत्स्यासन, सर्वांगासन, ताडासन, वृक्षासन, वज्रासन, पद्मासन, सुखासन, वीरभद्रासन, शवासन याचे प्रशिक्षण घेतले. या उपक्रमाचे संस्थेच्या मध्य विभागाचे कार्याध्यक्ष संजीव पाटील, स्थानिक व्यवस्थापन समिती सदस्य केतनभाई शहा, प्रख्यात कर सल्लागार धीरज जवळकर, उद्योजिका माधुरीताई पाटील यांनी कौतुक केले.
योग दिवस आहे. 10वा असा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. पूर्ण जगामध्ये आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी, त्याचबरोबर आपली मानसिकता चांगली राहण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर हा दिवस योग दिवस म्हणून साजरा केला जातो.
प्रशिक्षक ॲडव्होकेट रेणुका भंडारी मॅडम, त्याचबरोबर ज्योती गुर्रम मॅडम आणि आपली 12वीची विद्यार्थिनी जानवी चंदनशिवे या तिघांनीही आपल्याला योगाचे महत्त्व सांगितले. त्याचबरोबर प्रत्येकाने दररोज किमान 25 मिनिटं आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी दिले पाहिजेत असं त्यांनी सांगितलं, जेणेकरून आपलं मानसिक व शारीरिक स्वास्थ्य खूप चांगले राहील. त्याचबरोबर आपल्या 12वीच्या विद्यार्थिनीने जानवी चंदनशिवेने काही योगासनं तुम्हाला इथं करून दाखवले. तर याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी पुढच्या वर्षीही आम्हाला येऊन अशाच प्रकारे मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.